नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं भिगवण ग्रामीण रुग्णालय व ट्रॉमा केअर सेंटर आहे. अ, ह्या हॉस्पिटलच्या समोरच उपोषण चालू आहे. हे उपोषण का करण्याची वेळ आली तर त्यांच्या अनेक अशा मागण्या आहेत की त्या मागण्या पूर्ण पण झालेल्या नाही आहेत. तर त्यामध्ये त्यांचा असा डायरेक्ट डॉक्टर आहेत किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावरती आरोप आहे की इथं ऑपरेशनच्या वेळेस समजा प्रसूतीच्या महिलांच्या प्रसूतीच्या वेळेस डॉक्टर अवेलेबल नसतात, तर दुसऱ्या ठिकाणावरून डॉक्टर इथं बोलवले जातात. तसेच ज्यावेळेस रुग्ण डॉक्टरांकडे जातात त्यावेळेस डॉक्टरांची भाषा ही उद्धट आहे असा त्यांचा डायरेक्टली आरोप आहे किंवा रुग्णांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिली जात नाही असा त्यांचा आरोप आहे. आणि अशा अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या काय आहेत हे आपण त्यांच्यासोबत संवाद साधून जाणून घेणार आहोत. अ, हे जे तुमचं उपोषण चालू आहे हा विषय काय आणि उपोषणाला बसायची तुम्हाला वेळ का आली?
आमचं भिगवण एक पुनर्वसित गाव असून या गावाला अटॅच असलेली चाळीस गावं ही या भिगवणवर चालतात. तर या भिगवणमध्ये सतरा कोटी रुपयाचा हॉस्पिटल हे पूर्ण ट्रामा केअर सेंटर उभारलं आहे. तर हे उभारल्यानंतर सत दोन हजार सतरा रोजी याचं उद्घाटन झालं. आता दोन हजार चोवीस चालू आहे. तर दो किमा कमीत कमी सात वर्ष ह्या हॉस्पिटलला झाली आहेत. अजूनपर्यंत ह्या हॉस्पिटलमध्ये पूर्ण क्षमतेने डिलिव्हरी होत नाही किंवा पूर्ण क्षमतेने इथं कुठला स्टाफ नाही आहे. इथं जनरेटर आहे तो बंद आहे. इथं भूलतज्ञ नाही आहेत. इथं मेडिकल स्टोअरला एक व्यक्ती नाही आहे. म्हणजे पूर्ण कुठलीच इथं जे आपल्याला भरती पाहिजे अशी कुठलीच भरती नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही या या ठिकाणी उपोषणाला बसलो.
आता तुम्ही उपोषणाला बसलाय, तुम्हाला वाटते का तुमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या जातील किंवा मान्य केल्या जातील?
आत्तापर्यंत आम्ही सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस चोवीसला मोर्चा काढला होता. तेव्हा जिल्ह्याचे मेन शल्यचिकित्सक एमपले डॉक्टर आले होते. त्यांनी आम्हाला तेरा ऑगस्टची डेडलाईन दिली होती की तेरा ऑगस्टपर्यंत आम्ही तुमच्या ज्या बारा मागण्या आहेत त्या पूर्ण करू. पण आत्तापर्यंत त्यांनी फक्त दोन मागण्या आमच्या पूर्ण केलेल्या आहेत. त्या पण आत्ता एवढ्या दोन दिवसात पूर्ण केल्यात आम्ही आंदोलनाचा उपोषणाचा पवित्रा घेतल्यानंतर. पण याच्यानंतरच्या ज्या मागण्या आहेत त्या करू होतील किंवा गावाकडनं वर्गणी करून जनरेटर चालू करा अशी आता त्यांच्याकडनं उत्तर यायला लागलेत.
ह्या तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, ह्यात काय राजकीय हस- हस्तक्षेप आहे असं तुम्हाला वाटतं का?
आत्ता कारण जेव्हा मोर्चाला डॉक्टर आले होते तेव्हा त्यांची बोलीभाषा वेगळी होती आणि जेव्हा आम्ही त्यांना लेटर द्यायला गेलो होतो उपोषणाचं तेव्हाची त्यांची बोलीभाषा एकदम वेगळी आहे. म्हणजे त्यांना कोणाच तरी फोन आलाय की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भिवू नका, असा कोणाचा फोन आलाय असं आम्हाला त्यातनं वाटतं. त्यामुळे हे असे उत्तर द्यायला लागले.
अ, ग्रामीण रुग्णालय ट्रॉमा सेंटर उभा करून सतरा कोटी रुपये खर्च करून उभा केलेला हा ट्रॉमा केअर हा रुग्णालय, ह्याच्यामध्ये आज ह्या जनतेची हेळसांड होती. तिथं कुठलंही स्टेटमेंट मिळत नाही. तिथले जे कंपाऊंडर असतील किंवा काही नर्स असतील ह्यांनी बाहेरच्या बाहेरच पेशंट लावून देतात, इथं तुमचा इलाज होत नाही, तुम्ही बाहेर जावा, अशी ह्यांची बोलीभाषा आहे. त्याच्यानंतर ही जो पवित्रा सत्तावीस जुलै रोजी आम्ही जो मोर्चाचा आणला होता तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्यांनी फक्त दोन मागण्या पूर्ण केल्या. ते फक्त एक ड्रायव्हर भरला आणि एक्सरे मशीन चालू केली, त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. आता जे गाजावाजा करतात ते बो सिजरिंग झालं किंवा काय हे केलं आम्ही, पण ते सिजरिंगसाठी बाहेरनं टीम बोलावली गेली, इथले डॉक्टर काहीच करू शकत नाहीत. मग एवढी इमारत तर का उभा केली किंवा कशासाठी? पण जनतेच्या सेवेसाठी होती, ती जनतेला सेवा मिळत नाही, त्या बाबतीत हे उपोषणाला बसावं लागतंय. हो, इथं जनतेला सुविधा मिळत नाही, त्या सुविधा मिळाव्यात ह्याच कारणासाठी आपण इथं बसलो आहोत.
नक्कीच.
आमच्या आईला आहे ना, आजारी होती आमच्या आई. खोकला, सर्दी, ताप लय होतं.
हां, बरं.
इथं आणलं मी, नाही घेतलं त्यांनी, बारामतीला पाठवलं.
बरं.
गाव कुठलं मग तुमचं? वीरवाडी नंबर दोन.
वीरवाडी नंबर दोन. रडू नका, बोला अजून काय बोला.
शकता की अ, ह्यांना उपोषणाला बसण्याची वेळ का आली आणि त्यांच्या मागण्या का पूर्ण केल्या जात नाही? तर त्यांचा डायरेक्ट आरोप आहे की राजकीय कोणतरी अ, कार्यकर्ते आहेत की त्यांचा हस हस्तक्षेप ह्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. प्रशासनाने यांच्या उपोषणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.